या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे या जन्मावर. रसिक हो नमस्कार. ग्रंथप्रेमीतर्फे मी ऋचा थत्ते आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जागतिक कविता दिनानिमित्त आज आपण मानवंदना देणार आहोत आनंदयात्री मंगेश पाडगांवकर यांना. आयुष्य म्हणजे बासरी असते, आयुष्य म्हणजे बासरी असते, जवळ घेता आली पाहिजे, आपलेच ओठ आपलेच श्वास सुरात लावता आली पाहिजे. असं आयुष्यावर उदंड प्रेम करणाऱ्या आणि आयुष्याची सुरेल मैफल जगणाऱ्या मंगेश पाडगांवकरांनी आपल्या सहज सुंदर शब्दांनी आपल्याला किती समृद्ध केलं. त्यांनी आपल्या आयुष्याला नवा दिवस बहाल केला, आपल्या आयुष्यात आनंद ऋतू फुलवला. आपण आपल्याशीच गिरकी घ्यायला शिकलो. त्यांच्यातला जिप्सी बघून आपणही भटके पक्षी होऊन गेलो आणि मग जगण्याचा उत्सव झाला आणि शब्दांची झाली बोलगाणी. पाडगांवकर प्रेमी जाणकार रसिकांनी ओळखलंच असेल की ही सगळी आहेत त्यांच्या कविता संग्रहांची शीर्षकं. नुसते शीर्षकं पाहिली तरी किती प्रसन्न वाटतं, अगदी गुलाब पाणी शिंपडल्यावर वाटतं ना, अगदी तसंच. आता विषय निघालाच आहे तर सुरुवात करूया त्यांच्याच कवितांपासून. मला स्वतःला आणि त्यांच्या असंख्य चाहत्यांना सर्वात जास्त आवडतात ते त्यांची बोलगाणी. बोलगाण्याची व्याख्याच स्वतः पाडगांवकर करतात ती अशी की बोलल्यासारखं गाणं ते बोलगाणं. आणि कुठलंही बोलगाणं ऐकताना, वाचताना, म्हणताना अगदी तोच प्रत्यय आपल्याला येत असतो. आता हे बोलगाणं ऐका. दार उघड दार उघड, दार उघड दार उघड, चिवताई चिवताई दार उघड, दारसं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. जशी फुलं असतात तसे काटेही असतात, सरळ मार्ग असतात तसे फाटेही असतात, गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला फटके बसतील, तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्यालाच सावरावं लागतं. दार उघड दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं.
मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग. प्रत्येकाचं वेगळंपण असतं ग. प्रत्येकाच्या आत फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या त्या फुलासाठी, खेळणाऱ्या त्या मुलासाठी दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. निराशेच्या काळोखात काहीसुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कोणाचं चढत नाही. आपणच मग आपला द्वेष करू लागतो, आपल्याच अंधारानं आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या दवात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या दवात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिवताई तुला काहीसुद्धा कळलं नाही, चिवताई तुला काहीसुद्धा कळलं नाही. तुझं दार बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल? जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. किती सहज, सुंदर आणि साधं सोपं, आवडतं, पटतं आणि शिकवतं सुद्धा. पण उपदेशाचा आविर्भाव चुकूनही नाही. कधी मिश्किलपणे तर कधी चिमटे काढत पाडगांवकर आपल्याला हसवता हसवता सहज अंतर्मुख करतात. पाडगांवकर आणि आपण, पाडगांवकर आणि आपण खरं तर एकाच ग्रहाचे रहिवासी, हो की नाही? पण कोणताही ग्रह करून घेताना दृष्टी कशी असावी हे पाडगांवकर आपल्याला शिकवून जातात. मला तर वाटतं त्यांच्या चष्म्याचं भिंगच असं काही अद्भुत होतं की त्यांना पेला नेहमी भरलेलाच दिसायचा. त्यांची सादरीकरणाची सुद्धा अगदी खास अशी शैली होती. कविता गावोगावी सादर करून मनामनात पोचवण्यात त्यांचं फार मोठं योगदान आहे. कविवर्य विंदा करंदीकर आणि वसंत बापट यांच्यासह पाडगावकरांनी केलेलं सादरीकरण आपल्या सगळ्यांच्या नक्कीच स्मरणात असेल. मग नंतरच्या काळात त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन कविता सादरीकरणाची एक समृद्ध परंपराच महाराष्ट्रात निर्माण झाली, जी आजही चालू आहे. मात्र त्या काळात कविता ही फक्त पुस्तक हातात धरून वाचकाने वाचायची हा समज पक्का असल्यामुळे बघे निर्माण केले अशी टीका विंदा, बापट आणि पाडगांवकर यांच्यावर झाली होती. पण अर्थात एक नवा पायंडा पडत असताना हे तर घडतच असतं, नाही का? या सादरीकरणात बोलगाण्यांनी नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली हे खरंच. पण बोलगाणी गाजली म्हणून तीच लिहित राहावीत हा मोह मात्र पाडगावकरांनी टाळला. ते आपल्या प्रतिभेशी इमान राखत वैशिष्ट्यपूर्ण लेखन करतच राहिले आणि त्यामुळेच उदासबोध, मोरू, सलाम अशी विविधता वाचकांनी सुद्धा आपलीशी केली. बोलगाण्याप्रमाणेच वात्रटिका, क्षणिका हे काव्यबंधसुद्धा पाडगावकरांचेच आणि त्यांचं नामकरणसुद्धा त्यांनीच केलं आहे बरं का. आता वात्रटिका म्हणजे काय, तर वात्रट टीका. वात्रट आणि टीका या दोन शब्दांचा संधी करून पाडगावकरांनी शब्द तयार केला वात्रटिका. आता ही वात्रटिका पहा.
एका माणसाला स्वप्न पडले, एका माणसाला स्वप्न पडले, त्याने उठून लग्न केले आणि लग्न करून झोपी गेला, पुन्हा नाही जागा झाला. असं चेहऱ्यावर हसू फुलवणाऱ्या वात्रटिका निखळ आनंद देऊन जातात. अशीच छोटी मूर्ती असलेली म्हणजे क्षणिका. आता ही सहज सुंदर आणि तरल अशी क्षणिका पहा हं. आभाळ बघतं डोकावून पाण्यात, आभाळ बघतं डोकावून पाण्यात, अगदी तसंच आयुष्य गाण्यात, अगदी तसंच आयुष्य गाण्यात. पाडगांवकर हे जरी मुंबईत स्थायिक झाले होते ना, तरी ते मूळचे कोकणातले. त्यामुळेच त्यांच्या अनेक कवितांमधून निसर्गचित्र रेखाटलेली दिसतात. एवढंच नाही तर त्यांच्या कवितेमध्ये निसर्ग आणि शब्द अगदी एकरूपच होऊन जातात. आता हे पहा, एक शब्द पक्षी झाला आकाशात उडाला, एक शब्द पक्षी झाला आकाशात उडाला आणि एक पक्षी शब्द झाला शाईमध्ये बुडाला, एक पक्षी शब्द झाला शाईमध्ये बुडाला. निसर्गासारखीच माणसं, माणसांची वृत्तीही त्यांनी शब्दबद्ध केली. तसंच माणूस या शब्दाची त्यांनी केलेली व्याख्याच फार सुंदर आहे. जो आनंद देतो तो माणूस. पाडगावकरांच्या कवितांनीही सतत आनंदच दिला, मोठ्यांनाच नाही तर लहानांना सुद्धा दिला. आता ही चिमुकली बालकविताच पहा ना. कोंबडीच्या अंड्यातून बाहेर आलं पिल्लू, कोंबडीच्या अंड्यातून बाहेर आलं पिल्लू, होतं अगदी छोटं आणि उंचीलाही टिल्लू. कोंबडी म्हणाली पिल्लू बाय सांग तुला हवे काय, कोंबडी म्हणाली पिल्लू बाय सांग तुला हवे काय, किडे हवे तर किडे, दाणे हवे तर दाणे, आणून देईन तुला हवे असलेले खाणे. पिल्लू म्हणालं आई, आता पिल्लाचं उत्तर ऐका हां. पिल्लू म्हणालं आई दुसरं नको काही, पिल्लू म्हणालं आई दुसरं नको काही, छोट्याशा मगामध्ये चहा भरून दे, छोट्याशा मगामध्ये चहा भरून दे, आणि मला एका अंड्याचे ऑमलेट करून दे, आणि मला एका अंड्याचे ऑमलेट करून दे. मंडळी, ही अशी गमतीदार बालकविता असो किंवा आपल्या आवडीचं सांग सांग भोलानाथ हे बालगीत असो, आजच्या लहानग्यांना सुद्धा त्यांची गाणी आपलीशी वाटतात. ही खरंच त्यांच्याच प्रतिभेची कमाल आहे, नाही का? आता पाडगावकरांच्या कवितेचा उद्देश त्यांच्याच शब्दात जर सांगायचा झाला तर, माझी कविता वाचून तुला जगावंसं वाटावं असं वाटतं मला, माझी कविता वाचून तुला जगावंसं वाटावं असं वाटतं मला. किती छान. खरंच त्यांच्या कविता, त्यांचे शब्द अगदी संजीवकच आहे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या गाण्यानं अनेकांना नैराश्यातून बाहेर काढलंय, जगण्याची उमेद दिली. पाडगावकरांच्या लेखनाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकत ज्येष्ठ संगीतकार यशवंत देव यांनी चार ओळीत काय म्हणलं आहे ऐका बरं का.
बालगीत भावगीत गझल बोलगाणे, बालगीत भावगीत गझल बोलगाणे, छंदमुक्त व्यंगबद्ध असेही तराणे, तरल स्निग्ध भावांनी कुरवाळीत दाढी, तरल स्निग्ध भावांनी कुरवाळीत दाढी, मंगेश पाडगांवकर हा सुभग चित्र काढी, मंगेश पाडगांवकर हा सुभग चित्र काढी. त्यांचं एक एक भावगीत म्हणजे जणू सुरेल झालेली सुमधुर अशी कविताच आहे. इतक्या कविता आणि इतकी भावगीतं, पण या सगळ्याची सुरुवात कशी झाली तर वयाच्या 14व्या वर्षी कविश्रेष्ठ बाभ बोरकर यांचा पाडगावकरांच्या संवेदनशील मनावर खूपच प्रभाव होता. सौंदर्यदृष्टी हा या दोघांमधला समान धागा हे आपल्याला जाणवल्या वाचून राहत नाही. पाडगावकरांनीच याबद्दल लिहिताना सांगितलंय की बोरकरांची काव्यपंक्ती अशी होती, तव चिंतनी मन गुंतुनी मी हिंडतो रानीवनी, तव चिंतनी मन गुंतुनी मी हिंडतो रानीवनी. आणि त्याच धर्तीवर पाडगावकरांनी लिहिलं, तुझ पाहिले तुझ पाहिले नवपुष्प हे हृदयातले. असा हा पाडगावकरांच्या कवितेचा श्री गणेशा झाला आणि मग त्यांचे हात लिहितेच राहिले. कोणत्याही प्रतिभावान कवीसाठी असा प्रेरणास्त्रोत निमित्त ठरतो आणि मग त्याला स्वतःची वाट, शैली गवसत जाते ती अशी. त्यांचे स्वतःचे शब्द तर प्रेरणा देतातच, पण एका बोलगाण्याची जन्मकथा अशीच प्रेरणादायी आहे. एकदा सकाळी पाडगावकर फिरायला गेलेले होते. त्यांना त्यांच्या ओळखीचे आजोबा दिसले. स्वाभाविकपणे विचारपूस केली गेली, काय कसं काय आजोबा? यावर आधाराशिवाय चालूही न शकणारे एका व्याधीने त्रस्त असलेले आजोबा हसत हसत मोठ्या आनंदाने म्हणाले, काय सांगू पाडगावकर, अहो 15 दिवस मी कुंडीतील रोपाला पाणी घालत होतो आणि आज तिथे एक फूल उमललं. इतक्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद गवसू शकतो हे पाडगावकरांच्या मनाला कुठेतरी स्पर्शून गेलं आणि कागदावर बोलगाणं उमटलं की, सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. खरंच आपल्याला कधी सुख दुखू लागलं ना तर हा आजोबांचा प्रसंग नक्की आठवावा. असेच आपल्याला पावलोपावली दीपस्तंभ होऊन मार्गदर्शक ठरतात ते संतांचे शब्द. पाडगावकरांनाही कबीर, मीरा, सुरदास यांच्या शब्दांनी भारावून टाकलं आणि मराठी साहित्याच्या दालनात त्यांच्या अनुवादाने लाख मोलाची भर पाडली. यातून एक शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे स्वतः नावारूपाला आलेले प्रतिभावान भावकवी आणि गीतकार असूनसुद्धा पाडगावकरांनी अनुवादाला दुय्यम मानलं नाही. उलट कवी म्हणून ते स्वतःमधील सर्व शक्यता तपासत राहिले, शब्दांची साधना करतच राहिले आणि अर्थात प्रयोग करण्याचा त्यांचा त्यात आविर्भाव नव्हता, तर जीवनाविषयीचं त्यांचं ते अपार कुतूहल होतं, भरभरून जगणं होतं, तो अनुभव शब्दबद्ध करणं होतं आणि जगण्यावरती प्रेम करणं होतं.
या सगळ्यासाठी शब्दांनी त्यांच्यावर आणि त्या माध्यमातून आपल्यावर सुद्धा खरोखरच कृपा केली आहे असंच म्हणावं लागेल. मंडळी, हे सगळं ऐकताना तुम्हाला नक्कीच जाणवलं असेल की मंगेश पाडगांवकर हा 9 अक्षरे मंत्र हा काही एका व्हिडिओत सामावणारा नाही. पाडगावकरांच्या काव्यगीतांबद्दल कितीही वेळा कार्यक्रमांमधून सुद्धा बोललं किंवा लिहिलं तरीसुद्धा हा अवलिया दशांगुळे उरतोच. पण अमृत थेंबभर गबसलं तरी त्याची गोडी अवीट आणि स्वर्गीयच असते, नाही का? आणि एवढंच नाही तर त्यांच्याच शब्दांचं बोट धरून जो तो माझे जीवन गाणे गात त्यावर शतदा प्रेम करतो आणि मन अगदी मोकळं करून पाखरू होऊन पाखराशी बोलूही लागतो. आनंदयात्रेची लौकिक जीवनयात्रा संपली असली तरी त्याने बहाल केलेला आनंद ऋतू हा मात्र नित्य बहरणारा आहे आणि आनंद गाणे छेडणारा आहे हे नक्की. तर अशा या थोर भावकवीच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. आणि शेवट करते त्यांच्याच एका गोड कवितेनं. तर ही कविता नक्की ऐका आणि या माध्यमातून आपण अभिजात मराठीला मानवंदना देऊया. ही बालकविता आहे बरं का, पण त्यातून मराठीचं प्रेम कसं जागं होतं हे नक्की ऐका. पिंकी इंग्लिश शाळेत जाते. पिंकी इंग्लिश शाळेत जाते, मी तिला फार भीतो. ती वॉटर ड्रिंक करते, मी आपला पाणी पितो. जाडे जाडे इंग्लिश शब्द तिच्या तोंडात उठसूट. जाडे जाडे इंग्लिश शब्द तिच्या तोंडात उठसूट. माझ्या पायात साधी चप्पल, तिच्या पायात छान बूट. ती म्हणाली केक या शब्दाला मराठी शब्द कुठला? ती म्हणाली केक या शब्दाला मराठी शब्द कुठला? आता गप्प बसलास ना, बघ तुला घाम फुटला. मराठीच्या प्रेमामुळे गप्प मला बसवेना. मराठीच्या प्रेमामुळे गप्प मला बसवेना. इंग्रजीची तिची ऐट मुळीच मला ऐकवेना. मी ताडकन म्हणालो वरण भात आणि पिठले. मी ताडकन म्हणालो वरण भात आणि पिठले, यांना तुझ्या इंग्रजीत सांग बरं शब्द कुठले. हे ऐकून पिंकी गप्प. हे ऐकून पिंकी गप्प, तिला काही सुचेना. इंग्रजीत पिठले खाईल असा शब्द मिळेना. आता पिंकी घरी गुपचूप मराठीत पिठले खाते. आता पिंकी घरी गुपचूप मराठीत पिठले खाते आणि वरण भातावर मराठीतच लिंबू पिळते. आणि वरण भातावर मराठीतच लिंबू पिळते. आवडली ना कविता? तर भेटत राहूया, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.